श्री गणेशाय नमः. श्री गुरवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय 12वा भक्तियोग. यामध्ये श्लोक संख्या 1 ते 12. श्रीकृष्ण ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेमध्ये ब्रह्मविद्येचा सुकाळ व्हावा म्हणून ज्ञानेश्वरीची रचना केली. भगवान श्री अर्जुनाला म्हणतात की जे भक्त रात्रंदिवस सर्व भावे माझी उपासना करतात आणि ज्यांना मलाच सर्व वाहिले आहे तेच परमेश्वर योगयुक्त असे मी समजतो. या भवसिंधूच्या भीतीने माझे भक्त भिवू नये म्हणून मी काहींच्या मुखी नाम तर काहींना ध्यान दिले आहे. काहींच्या पोटाखाली मी प्रेमाची पेटी बांधली आहे. अर्जुना, तूही बुद्धीसह आपले मन माझ्या स्वरूपात स्थिर कर, म्हणजे अहंकार आपोआप तेथेच लीन होईल. म्हणजे माझ्या सुखाचा अनुभव तुला येईल. अर्जुना, इंद्रियांना कोंडू नकोस आणि भोगांना सोडू नकोस. फक्त काया वाचा मनाने मन करून जे जे कर्म होईल ते ते सर्व मी केले असे मात्र म्हणू नकोस. कर्म करावे लागेल, मग त्याने कार्यसिद्धी हो वा न हो, ते लहान असो की मोठे असो, मला निवांतपणे अर्पण कर, म्हणजे देहपातनानंतर तू मलाच भेटशील. एवं सततं युक्ता ये भक्ता त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरं व्यक्तं तेषां ये योगवित्तमा. तरी सकळ वीराधिराजू जो सोमवंशी विजयध्वजू तो बोलता झालात्मजू पंडुनृपाचा. कृष्णा ते म्हणे अवधारिले आपण विश्वरूप मज दाविले ते नवल म्हणोनी बिहाले चित्त माझे. ये त्वक्षरमनिर्देशमव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्य च कूटस्थमचलं ध्रुवं संनियमेन्द्रियग्रामं सर्वत्र समबुध्यते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रतः. आणि एरी तेही पांडवा जो आरूढोनी सोहभावा सोंब जो वर्त निरवया अक्षरासी. मनाची नखी न लगे जेथ बुद्धीची दृष्टी न रिगे इंद्रिया कीर जागे काई होईल. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परा अनन्येनैव योगेन मा ध्यायन्त उपासते. कर्मेंद्रिये सुखे करीती कर्मे अशेखे जी एका वर्ण विशेखे भागाली वदिते पाळीत निषेधाते गाळीत मज देऊनी जाळीत कर्मफळे. येया परी पाही अर्जुना माझे ठाई संन्यासूनी नाही करीती कर्मे. अथ चित्तसमाधातु न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छान्तु धनंजय. अथवा हे चित्त मन बुद्धी सहित माझ्या हाती अचंबित न शकसी देवो. तरी गा ऐसे करिये उठा पहार माझारी मोटके निमिष पमरी दे तू जाय. श्रेयो हि ज्ञानमभ्यासाज्ज्ञानाद्ध्यानं विशिष्यते. ध्यानात् कर्मफलत्यागस्त्यागाच्छान्तिरनन्तरम्. अभ्यासाहुनी गहन पार्था मग ज्ञान, ज्ञानापासोनी ध्यान विशेषिजे. मग कर्मफल त्यागू जे ध्यानापासोनी त्यागू, त्यागाहुनी भोगू शांती सुखाचा. अर्थात अर्जुन म्हणाला, जे अनन्य प्रेमी भक्तजन निरंतर आपले भजनात व ध्यानात रत असलेले तुझ सगुण रूप परमेश्वराची अतिश्रेष्ठ भावाने उपासना करतात. जे भक्त अतिश्रेष्ठ श्रद्धेने युक्त होऊन मज सगुण रूप परमेश्वराला भजतात, ते मला योगामध्येही अतिउत्तम योगी वाटतात. अर्थात त्यांना मी अतिश्रेष्ठ मानतो. तहानेने तहान प्यावी, भूक लागल्याने भूक खावी, जागृत असणे हे झोपेचे अशी योग्याची अवस्था असते. म्हणजे योगाने थंडी, ऊन, पाऊस याची पर्वा नसते. ज्याप्रमाणे शरद ऋतूने प्रवेश केला म्हणजे नदी ओसरू लागते, त्याप्रमाणे मनबुद्धीने माझ्या वेगात प्रवेश केल्यावर चित्त हे प्रपंचापासून वेगाने बाहेर पडते आणि हळूहळू कालांतराने माझ्याशी एकरूप होते. हाच अभ्यास योग आहे. वृक्ष किंवा वेली आपले फळे टाकून देतात, त्याप्रमाणे यथासांग घडलेली कर्मे फळाची इच्छा न करता टाकून दे. मर्म न जाणलेल्या, न समजता केलेल्या अभ्यासातून ज्ञान श्रेष्ठ आहे आणि ज्ञानाहून मज परमेश्वराच्या स्वरूपाचे ध्यान श्रेष्ठ आहे. ध्यानाहून कर्माच्या फळाचा त्याग श्रेष्ठ आहे आणि त्यागापेक्षाही परमशांती त्याने परमशांती लाभते आणि सारे जीवन अमृतमय बनते. येथे ओव्या संपलेल्या आहे. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर करा. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.